स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता वाजलेले आहेत आठ. गोव्यामधला आपला दुसरा दिवस आहे आणि आज आपण जाणार आहोत गणपतीपुळेला. तर हा बघा गोलू अजून झोपलेला आहे, इकडं संपत पण झोपलेला आहे आणि मी आता उठलेला आहे. वाजलेले आहेत आठ. आता मी तयारी करते, आवरते आणि हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा. आज गणपतीपुळेला जायचं आहे आपल्याला दर्शनाला. तुम्ही पण गणपती बाप्पांचं दर्शन घ्या ब्लॉगमधून. चला आवरल्यानंतर दाखवते, आवरतो बघू शकतो. चला बाय बाय.
अशा प्रकारे मी उठलेले आहे. हे लोक बघा अजून झोपलेलेच आहेत. तर म्हटलं चला आता आपण ब्रश वगैरे करून घ्यावा आणि आंघोळ वगैरे करून घेते आता मी. तर हे पाहू शकतात शॅम्पू वगैरे, कंडिशनर, अजून साबण, फेसवॉश, कोलगेट, ब्रश सगळे एका कोपऱ्यात टाकले मी आणून. आणि आता ब्रश वगैरे करते. वाजलेले आहेत आठ आणि मी इथं आठ वाजता उठले, घरी मी दहा वाजता उठते. तर चला आता दात वगैरे घासून रेडी होते आंघोळीसाठी. पाणी वगैरे गरम घेतलेलं आहे बादलीमध्ये. आणि अशा प्रकारे मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेला आहे. नवीन ड्रेस घातलेला आहे. कसा वाटतो ड्रेस? गणपतीपुळेला जाण्यासाठी हा ड्रेस मी घातलेला आहे. आणि बघा फुल लुक पण बघा, तुम्हाला वडणी वगैरे घेऊन पण दाखवते. वडणी खूप म्हणजे खूपच छान आहे. तर हा ड्रेस मी दिवाळीच्या टायमिंगला घेतला होता अक्कलकोटला जाण्यासाठी. तर अक्कलकोटला काही जाणं नाही झालं, मग हा गणपतीपुळेला जाण्यासाठी यूज झालेला आहे हा ड्रेस. तर कसा वाटतो ड्रेस? खूप छान आहे, मला तर खूप आवडला ड्रेस. तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा मी त्या ड्रेसलाच खेळत बसले होते, कम से कम दहा मिनटं तरी ते ड्रेसच बघत बसलेले. चला असो. आणि मग आता केस वगैरे आता हे तर असं असतंच, केस वगैरे एकदम सुकवायचं काम चाललेलं आहे. पटापटा पटापटा आवरायचं काम चाललेलं. तर हे दोघं पण अजून काही उठलेच नव्हते. नाही नाही उठलेत उठलेत ह्या टायमिंगला उठले होते. म्हणजे माझं आंघोळ वगैरे झाल्यानंतर उठले होते ते, मी फ्रेश झाल्यानंतर. तर पाहू शकतात हे लोक रेडी झाले. तरी मग मी माझं तर काय आवरून लवकर उठून पण आवरून नव्हतं झालं. तर इथं संपत गोलू दोघं पण मेकअप वगैरे करून तयार आहेत जाण्यासाठी. आणि तरी पण माझा अजून पण मेकअप चाललेलाच आहे, पाहू शकतात. तर अशा प्रकारे गोलूचं तर काही ना काही असतंच. तो बोलतो चला चला लवकर लवकर चला, डान्सच करायला लागला तो तर. आणि ते माझं जो काजळ वगैरे लावायचं काम चालू होतं. आणि अशा प्रकारे मेकअप वगैरे काय आपला संपतच नसतो निघूपर्यंत. आणि फायनली माझा हा लुक झालेला आहे. कशी दिसते कमेंटमध्ये सांगा, ड्रेस कसा वाटते हे पण सांगा. आणि अशा प्रकारे रूम वगैरे थोडासा क्लीन केला, आवरलं मी आणि बाहेर आली. आणि ते बसलेलं होतं गोलू संपत दोघंजण. तर गोलूसोबत थोडंसं गप्पा मारत होते. तर बघा तो गोलू कसा करतोय हाय, फक्त त्या दोघा जणांना हाय हायच करत होते कॅमेऱ्यामध्ये बघू बघू. आणि नंतर गोलू घरी स्वरा शिवण्याचा कॉल आला होता, तो गोलू फोनवर बोलतोय आता घरी, हॅलो य य असं बोलत होता त्यांना.
तर आपण गोलूचा जो नवस होता पाया पडायला वगैरे गणपतीपुळेला न्यायचं होतं त्यासाठी आलेलो आहोत. आणि पाहू शकतात गोलू कसा कॉलवर बोलतोय. आता ह्यांचं दोघा जणांचं काही बोलणं वगैरे काही संपत नव्हतं. त्याच्यानंतर त्यांचं दोघांचं बोलणं संपलं. मग मी थोडंसं ब्लॉगमध्ये घेतलं ह्या लोकांना पण. आणि आता पुढं जाणार आहोत निघण्यासाठी. तर हा बघा ह्याची मस्ती मस्ती खूपच करतो. आणि अशा प्रकारे आम्ही रूम सोडून खाली आलेलो आहोत. आणि आता मग आम्ही जाणार आहोत प्रवासासाठी पुढच्या. तर हे कुत्रं आमच्या मागच लागलेलं. आणि अशा प्रकारे आम्ही कारमध्ये बसून चाललेलो आहोत. आणि मला इतकी म्हणजे इतकी गाडी लागते ना तर सांगू शकत नाही. पुढं माझं तुम्हाला अवतार दिसणारच आहे. इतका बेकार अवतार झाला होता. हा मेकअप म्हणून काय राहिलंच नव्हतं. आणि मग म्हणलं थोडासा कुठंतरी नाश्ता वगैरे करावा. तर मग नाश्ता करण्यासाठी थोडे इथं समोसे, चहा वगैरे असं घेतला होता. आणि अशा प्रकारे नाश्ता वगैरे करून आम्ही निघलेलो आहोत जाण्यासाठी प्रवासासाठी. तर पाहू शकतात ही शूटिंग संपतनी घेतलेली आहे चालू गाडीमधून. आणि ह्या टायमिंगला तर मी फुल स्वर्गात असेल, इतकं उलट्या चक्कर वगैरे येत होती मला. म्हणजे कसंच सहन नव्हतं होत. म्हणजे इतका त्रास, तर असं वाटायचं की असं म्हणजे येण्यासाठी खूप इच्छा असते की जायचे जायचे, आणि गेल्यानंतर असं काहीच इच्छा होईना की उगाच नाही का इतक्या उन्हात वगैरे हे. आणि ऊन तर इतकं एवढं ऊन होतं, एवढं ऊन होतं ना तुम्ही तर बघू शकतात. असं म्हणजे पूर्ण असं घाम, पूर्ण गरमी. आणि तिथं समुद्र वगैरे पण होता. मी समुद्राच्या तिकडंसुद्धा गेले नाही, तुम्हाला दिसेलच. थोडंच आहे ब्लॉग, जसं जमलं तसं घेतलेलं आहे. आणि दर्शन वगैरे घेऊन लगेच आम्ही लगेच निघलोत, कारण की ना उशीर पण झाला होता खूप. आणि फिरत बसले असं तिकडंच टाईम झाला असता. आणि मेन म्हणजे मला असं व्हायचं की उडत जाऊ का पळत जाऊ, पण ते गाडीत नको बसायला. इतकी गाडी लागते मला, इतक्या उलट्या होतात, गोलूला पण उलट्या होतात. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत गणपतीपुळेमध्ये. तर जसं जसं जमल तसं तसं मी छोटे छोटे क्लिप ब्लॉगमध्ये घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी गणपतीपुळे पाहिलं नसेल, मंदिर नसेल पाहिलं, त्यांनी ह्या ब्लॉगमध्ये पहा आणि पाहू शकतात माझा अवतार किती बेकार झालेला आहे. पूर्ण मेकअप वगैरे गेलेला आहे. आणि ऊन तर एवढं, एवढा घाम, पूर्ण असं तोंड वगैरे असं ते फाउंडेशन तर काहीच राहिलं नव्हतं, मेकअप म्हणजे काहीच राहिलं नव्हतं. आणि गोलू पण बघा, गोलू पण घामाघूम झालेला आणि माझं काजळ वगैरे पूर्ण पसरलेलं. तर बसलं तिथं नकोच वाटत होतं, असं वाटत होतं कुठेतरी लांब जाऊन बसावं एकदम पाण्यामध्ये, इतकी गरमी होती तिकडं. कोकणमध्ये आलेलो होतो आम्ही, म्हणजे कोकण भाग रत्नागिरी. तर पलीकडच्या साईडला खूप छान असा समुद्र आहे, तुम्हाला दिसेलच तर ह्या साईडला. आणि आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी. तर इथून थोडंसं पुढं चालत चालत जायचं आणि खूप गर्दी होती. असं नाही की उन्हाळा आहे म्हणून गर्दी नाही, खूप गर्दी आहे. आणि खरंच खूप छान मंदिर आहे, तुम्ही पाहू शकतात, पुढे तुम्हाला दिसेलच.
तर माझी इथं गेल्यानंतर थोडीशी चक्कर गेली होती इथलचा वातावरण वगैरे पाहून, पण ते गरमीमुळंच असं नको नको झाला होता जीवन. ऊन तर एवढं होतं, पाय तर एवढे भाजत होते, सांगू शकत नाही. आणि अशा प्रकारे आता मी तिथे हारफूल घेण्यासाठी जाईल. तर, तर मी तर काही चप्पल तिथं गाडीमध्येच टाकून आले होते, चप्पल स्टँड वगैरे होतं तिथं. मग गोलू पण, गोलूनी मी दोघांनी पण चप्पल आम्ही गाडीमध्ये सोडली होती. संपदा चप्पल वगैरे स्टँडला लावली आणि त्याच्यानंतर मी गेले, म्हणजे मी चालले आहे हारफूल आणायला. तर हे दोघंजण एका साईडला थांबले. त्याच्यानंतर मी गेले हारफूल आणण्यासाठी. तर हे असं स्टॉल वगैरे तर प्रत्येक देवस्थाना ठिकाणी असतात. आणि अशाच प्रकारे नारळ, काय बोलतात ते, जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना आवडतं ना, तर ते फूल, अजून पिवळं फूल, अगरबत्ती आणि मोदक हे घेतलं आहे मी आता. आणि हे घेऊन मी आता चाललेले आहे दर्शनासाठी रांगेत. तर रांग आज म्हणजे गर्दी एवढी नाही आहे, म्हणजे असं गर्दी नसल्यामुळं लवकर दर्शन पण झालेलं आहे. आणि मंदिरामध्ये फोन अलाउड नाही आहे, आतमध्ये काही फोन वगैरे नव्हता न्यायला, पण बाहेरून मंदिर दाखवलेले मी तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही. मी फक्त माझंच मेकअपच बघत होते की एवढा मेकअपला टाईम घातला आणि इथं आल्यानंतर काहीच नाही राहिला मेकअप, काहीच. आणि <laughs> तर म्हटलं चला आता आपण काहीतरी गणपती बाप्पा नाही सॉरी उंदीर मामाच्या कानामध्ये सगळेच सांगत होते काय त्यांची विश, तर ते काय करतात गणपती बाप्पांना जाऊन सांगतात ना उंदीर मामा. तर म्हटलं चला आपण पण त्यांच्या कानामध्ये आपली विश मागावी, एक आपली जी काय असेल ते ड्रीम वगैरे कंप्लीट होण्यासाठी आपण बोलू उंदीर मामाला, ते गणपती बाप्पाला सांगतील आणि ते ऐकतात. आणि माझी प्रत्येक गोष्ट गणपती बाप्पाने ऐकलेलीच आहे. आणि पाहू शकतात एका उंदीर मामाच्या एका कानाला हात लावायचा आणि दुसऱ्या कानामध्ये बोलायचं. तर अशाच प्रकारे सांगत नसत झाल्याशिवाय, झाल्यानंतर सांगन नक्की काय बोलले मी. तर अशा प्रकारे बघा गणपती बाप्पा सॉरी उंदीर मामाच्या कानामध्ये सांगितलेलं आहे आणि उंदीर मामा आता गणपती बाप्पाला जाऊन सांगतील माझी विश. आणि हे पाहू शकतात अशा प्रकारे मंदिर पण, मंदिर म्हणजे आतमध्ये एंट्री एवढं भरत असणार गणपतीमध्ये त्याच्यामध्ये. आता मी तर कधी पहिल्यांदाच आले मी, तर तुम्हाला माहीत असेल तुम्ही येत असेल तर. आणि इथेच आपला नवरा माझा नवसाचा हा पिक्चरची शूटिंग वगैरे झालेली आहे. आणि हेच ते मंदिर पिक्चरमध्ये बघितल्यानंतर मी फ-, पहिल्यांदा बघते. खरंच खूप छान आणि भव्य दिव्य मंदिर आहे, मस्त आहे. आणि लाल दगडमध्ये बांधलेलं मंदिर आहे, व्हाईट आणि रेड कलरचं. आणि इथं खूप म्हणजे खूपच जमीन पोळत होती, इतकं पाय भाजत होते सांगूच नाही शकत. एक सुद्धा फोटो असा नीट काढता नाही आला मला तिथं मंदिराजवळ, कारण की चप्पल वगैरे तर गाडीमध्येच होती. आणि ह्या ठिकाणी समुद्र वगैरे आहे. तर अशा प्रकारे शॉर्टकटमध्ये तुम्हाला ब्लॉग दाखवलेला आहे.
अरे गणपतीपुळ्यामध्ये आमचं दर्शन झालेलं आहे खूप गडबडीत घाईघाईमध्ये. तर या गोलूने खूप त्रास दिलेला आहे. गोलू कुठंच असं नाही की त्रास देत नाहीये. हे बघा लवकर.
आहे गोलू.
हाय, चला आता चाललेलो आहोत आम्ही परत गणपतीपुळेमधून गोव्यामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. काय फिरायला वगैरे एवढं काही भेटलं नाही, खूप ऊन आहे आणि मेन म्हणजे मला उलट्या, चक्कर, त्यामुळं मळमळ, त्या- त्याच्यामुळं ब्लॉग काही बनवलेला नाही आहे. जेवढं शक्य झालं तेवढं मी बनवण्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, बाय बाय, धन्यवाद. आता नेक्स्ट ब्लॉग कुठेतरी फिरताना बघू. चला, बाय बाय.